आज आपण करतोय भज्याची भाजी. कळत नकळत आपल्याकडनं एखाद्या वेळेस जास्त प्रमाणामध्ये पीठ भिजवलं जाते आणि भजे जास्त होतात, तर दुसऱ्या दिवशी आपल्याला खायला कंटाळा येतो किंवा मग जीवावर येतात. तर आपण करूया भज्याची भाजी छान आणि चटकदार अशी. नमस्कार, टेस्टी नेशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हे बघा, माझ्याकडे हे एक प्लेटभर भजे उरलेले आहेत रात्रीचे. तर त्यामुळे मी म्हटलं की आता आपण भज्याची भाजी करूया, म्हणजे सर्वांना ती आवडेल आणि छान चमचमीत अशीही होईल. तर आता चला आपण पुढचीही तयारी करूया. तर मसाले घेतलेले आहे, एक चमचा धन्याची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमच्याच्या थोडे जास्त जिरे घेतलेले आहे, अर्धा चमचा हिंग आणि थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, कारण भज्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, 4-5 कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा मोहरी आणि कांदा लसूण मसाला मी घेतलेला आहे. इथे आपण तिखट भज्यामध्ये टाकलेलेच आहे. आणि आणखी आपण घेतलेला आहे एक वाटीभर कांदा कट करून घेतलेला आहे छान असा बारीक, आणि एक छोटासा टोमॅटो घेतलेला आहे. आणि आपल्याला किती आवडते त्यानुसार आपण इथे कोथिंबीर घालूया. तर सर्वात आधी आपण काय करूया, मोठे भजे जे आहेत त्याचे आपण 2 तुकडे करून घेऊया, 2 किंवा 3 आपल्याला, म्हणजे त्याला मसालाही छान प्रकारे लागेल आणि आपल्याला परतायलासुद्धा ते छान असं सोपे जाईल. तर मी आता हे सर्व भज्याचे 2-2 3-3 तुकडे इथे मी करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. कारण आपण आता तिखटसुद्धा आपल्याला योग्य प्रमाणातच टाकायचं आहे, कारण भज्यामध्ये सुद्धा आहे. गॅस मिडियम ठेवलेला आहे, कढई गरम पण झालेले आहे, त्यावर आता आपण तेल घालूया. आता भजे आपण फ्राय केलेले असल्यामुळे आपल्याला तेलसुद्धा थोडंसं बेतानच घालायचं आहे. इथे मी 2 ते 2.5 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. सर्वात आधी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की नंतर जिरे घातलेले आहे. जिरे पण छान फुलले आहेत आणि नंतर घातलेला आहे कांदा. कांदा आपल्याला छान हलकासा गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ पण आपण जपून घालूया. कांदा खाली जळू नये म्हणून मी इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे. आपण भज्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, तर ते बघूनच आपण इथे मीठ ॲड करूया. आता कांदा छान परतलेला आहे, वरून घातलेला आहे कढीपत्ता, तोही छान परतला आहे, मस्त कुरकुरीत झाले आहे. आणि वरून आपण टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. 2-4 मिनटं आपल्याला इथे लागणार आहे. तुम्ही बघू शकता आता टोमॅटोने छान असं तेल सोडलेलं आहे, छानपैकी सॉफ्ट झालेला आहे आणि कांदासुद्धा मस्तपैकी आपला गोल्डन झालेला आहे. वरून घातलेला आहे कांदा लसूण मसाला आणि हळद आणि हिंग, हे सर्व आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. धन्याची पावडरसुद्धा मी इथे घातलेली आहे. जर तुम्हाला आवडत नसेल घालायची नको धन्याची पावडर तर नाही घातले तरी चालणार आहे, किंवा आपण थोडेसे हलके हलके कुटूनसुद्धा इथे घालू शकतो. तर हे सर्व आता छान मिक्स करून घेऊया.
आता आपण थोडंसं पाणी इथे ॲड करूया. अगदी अर्धी वाटी पाणी इथे मी घातलेलं आहे, कारण आपण घातलेले मसाले जळू नये म्हणून आपल्याला इथे पाणी ॲड करायचं आहे. तर आता पाणी पण आटलेलं आहे आणि मसाल्याने तेलसुद्धा सोडलेलं आहे. तर नंतर आता आपण पुढची प्रोसिजर करूया. आता आपण वरून घालूया भजे. आपण कट करून ठेवलेले भजे इथे घातलेले आहे आणि ते छान 2-4 मिनटं आपण पूर्ण मसाला लागेपर्यंत छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी कलर आलेला आहे भज्याच्या भाजीला. वरून घातलेले आहे कोथिंबीर. कोथिंबीर आपण आपल्या आवडीनुसार घालायची आहे. पुन्हा आपण 2-4 मिनटं याला छानपैकी फ्राय करूया. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. तर ही अशी आपली झटपट उरलेल्या भज्यांची भाजी तयार झालेली आहे. बस 4-5 मिनटं आपल्याला ही भाजी फ्राय करून घ्यायची आहे. तर ही आपली अशी झटपट भाजी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, हे बघा, उरलेल्या भाज्याचं आपल्याला काळजी पडते काय करायचं किंवा फेकून द्यायलासुद्धा जीवावर येतं. मग अशी भाजी करून आपण खाल्ली तर नक्की सर्वांना आवडेल आणि आपलं केलेलं अन्नसुद्धा वाया जाणार नाही. तर हे बघा, अशी झटपट अशी आपली चमचमीत आणि छान अशी झणझणीत भज्याची भाजी तयार झालेली आहे. गाईज, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. अशा छान छान व्हिडिओ रेसिपी बघण्यासाठी तुम्ही टेस्टी नेशन चॅनलला फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ राहा. Good bye.